हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मी बोलणार आहो आदिवासी विकास विभागाच्या भ्रष्ट कारभारावर. सत्तावीस फेब्रुवारीला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आदिवासी विकास विभागाला शंभर दिवसाचा जो काही कालखंड होता मुख्यमंत्री साहेबांचा, त्यामध्ये सर्वोत्तम कार्य त्यांनी आदिवासी विकास विभागाचं आहेत, त्यामुळे आदिवासी विकास विभागाला त्यांनी प्रथम क्रमांक दिला. याचं कारण काय, याचा शोध घेण्याचा मी प्रयत्न केला. कारण आदिवासी विकास विभागामध्ये तर आदिवासी विकास विभागाची निर्मिती झाली तेव्हापासून आजपर्यंत प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार आहे. High court, supreme court, Mumbai उच्च न्यायालय, नागपूर खंडपीठ, औरंगाबाद खंडपीठ यामध्ये अनेक समाजसेवकांनी जनहित याचिका दाखल केल्या. त्यानुसार माननीय न्यायालयाने आदिवासी विकास विभागाच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी होण्यासाठी गायकवाड माननीय न्याय न्यायाधीश साहेब गायकवाड समितीची स्थापना केली व माननीय न्यायाधीश साहेब गायकवाड समितीने महाराष्ट्रातील सर्व आदिवासी विकास विभागामार्फत ज्या काही योजना राबवल्या जातात, अनुदानित आदिवासी आश्रमशाळा, शासकीय आश्रमशाळा, प्रकल्प कार्यालयामार्फत शेतकऱ्यांना, आदिवासी युवकांना स्वयंरोजगार योजना, या सर्वांचा त्यांनी सखोल चौकशी केली. त्यामध्ये त्यांना प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार गायकवाड समितीला आढळून आला. गायकवाड समितीने या बोगस आश्रमशाळा संदर्भात व आदिवासी विकास विभागाच्या योजनामध्ये झालेल्या प्रचंड प्रमाणाचा भ्रष्टाचारामध्ये आदिवासी विकास विभागाची निर्मिती झाली तेव्हापासूनचे त्यावेळचे जे तत्कालीन आदिवासी विकास मंत्री मधुकर पिचड, विजयकुमार गावित, बबनराव पाचपुते यांच्या कालखंडामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आदिवासी विकास विभागामध्ये भ्रष्टाचार झाला. त्यामुळे या भ्रष्ट अधिकारी, भ्रष्ट संस्थाचालक, भ्रष्ट मंत्री यांच्यावर कार्यवाही होण्यासाठी अहवाल गायकवाड समितीने माननीय महाराष्ट्र शासनाकडे तो अहवाल पाठवला. परंतु अद्यापही माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी गायकवाड समितीच्या अहवालानुसार बोगस आश्रमशाळा, बोगस माजी मंत्री व बोगस भ्रष्ट अधिकारी प्रशासकीय यांच्यावर अद्यापही कार्यवाही केलेली नाही आहे.
माननीय आदिवासी विकास मंत्री उईके साहेब यांच्याच मतदारसंघातील अनुदानित आदिवासी आश्रमशाळा श्री स्वामी समर्थ मांगूळ टाकळगाव, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ. सदर आश्रमशाळा ही सुरुवातीपासूनच वादग्रस्त आश्रमशाळा आहे. या आश्रमशाळेची दोन हजार आठ नऊमध्ये माननीय आयुक्त आदिवासी विकास आयुक्तालय नाशिक यांनी कायमस्वरूपी मान्यता रद्द केली होती. दोन हजार दहामध्ये तत्कालीन प्रधान सचिव श्री उत्तमराव खोब्रागडे साहेब यांनी संस्थाचालकाच्या भ्रष्ट कारभारामुळे सदर संस्थेविरुद्ध भारतीय दंडसंहिता अधिनियम तीन चारशे वीस चारशे अडुसष्ट अंतर्गत कार्यवाही करण्याचे आदेश माननीय आयुक्त आदिवासी विकास आयुक्तालय नाशिक यांना दिले. परंतु त्यावेळचे राष्ट्रवादीचे आमदार संदीप बाजोरिया व काँग्रेसचे आमदार तिवसा येथील तिवसा येथील काँग्रेसचे आमदार ठाकूर यांच्या प्रयत्नामुळे बबनराव पाचपुते साहेब यांनी सदर संस्थेविरुद्ध कार्यवाही केली नाही. या प्रकारच्या अनेक आश्रमशाळा या महाराष्ट्रात बोगस आश्रमशाळा सुरू आहे. अनेक बोगस आश्रमशाळा त्यावेळेस बबनराव पाचपुते यांनी बंद केल्या. परत आर्थिक देवाणघेवाण करून त्या त्या संस्थेला दिल्या, मुदतवाढ दिली किंवा दुसऱ्या संस्थेला त्या दिल्या. श्री स्वामी समर्थ हे आश्रमशाळेला चालू शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीसमध्ये प्रकल्प अधिकारी पांढरकवडा यांनी सदर आश्रमशाळेमध्ये भौतिक सुखसुविधा, शैक्षणिक दर्जा नसल्यामुळे सदर आश्रमशाळेची मान्यता रद्द करण्याचा प्रस्ताव माननीय महाराष्ट्र शासनाकडे पाठवला व वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला माननीय अप्पर आयुक्त आदिवासी विकास अमरावती यांनी सदर आश्रमशाळेला आकस्मिक भेट दिली असता एकही विद्यार्थी सदर आश्रमशाळेमध्ये नव्हता. कोठाघरामध्ये भाजीपाला धान्याच्या ऐवजी सिमेंटचे पोते होते. इतरत्र रेती गिट्टी पडली होती. एकही विद्यार्थी सदर आश्रमशाळेमध्ये नव्हता. त्यामुळे सदर आश्रमशाळेची मान्यता कायमस्वरूपी रद्द करण्याचा प्रस्ताव माननीय अपर आयुक्त यांनी महाराष्ट्र शासनाकडे पाठवला. त्यानुसार आदिवासी विकास आयुक्त मॅडम यांनी एक जानेवारी दोन हजार पंचवीसला सदर संस्थेविरुद्ध मान्यता रद्द करण्याबाबतचा प्रस्ताव व कारणे दाखवा नोटीस सदर संस्थेला दिली. परंतु सदर संस्थे ही आदिवासी विकास मंत्री उईके साहेब यांच्याच कार्यकर्त्याची त्यांच्याच मतदारसंघातली असल्यामुळे सदर संस्थेविरुद्ध कार्यवाही होऊ शकत अद्यापही नाही.
अशा महाराष्ट्रात अनेक बोगस आश्रमशाळा आहे, परंतु संस्थाचालक अधिकाऱ्यांशी मंत्र्यांशी देवाणघेवाण करतात, ही शंभर टक्के उघड आहे. म्हणूनच हा भ्रष्टाचार चालू आहे. आश्रमशाळा ही मृत्यूशाळा झालेली आहे.